मित्रांनो, आज इथं बसलेला प्रत्येक समाज बांधव हा स्वतःसाठी आलेला नाही किंवा हा भगवान भोंडे इथं बोलत आहे म्हणून मी नेता बनण्यासाठी नाही. तर आज दहा वीस वर्षात तुम्ही आम्ही मरणार आहोत, पण आमच्या येणाऱ्या लेकरा बाळांची ही लढाई आहे. अहो, ज्या समाजात आम्ही एकशे चौदा लोक दिले, नेवारे साहेबांनी सांगितलं सगळे एव्हिडन्स आमच्या बाजूने आहेत. आमचा शिष्टमंडळ इथल्या मुख्यमंत्र्याजवळ बसते, इथल्या उपमुख्यमंत्र्याजवळ बसते, सारच सारा आमच्या बाजूने आहे, तरी maharashtra सरकार आम्हाला न्याय देत नाही. म्हणजेच मरण्यासाठी या maharashtraत आम्हाला सोडलेलं आहे.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या कानापर्यंतही गेला पाहिजे. ही सरकार बहिरी आहे, त्याही सरकारच्या कानापर्यंत गेला पाहिजे. कानामध्ये आवाज गुंजत राहिला पाहिजे. म्हणून सर्वांनी एकदा पुन्हा नारे होऊ द्या.
अरे जय सेवा का नारा बोल के
हल्ला बोल, हल्ला बोल,
अरे जय सेवा का नारा बोल के
हल्ला बोल, हल्ला बोल,
अरे जय जोहार का नारा बोल के
हल्ला बोल, हल्ला बोल,
अरे जय जोहार का नारा बोल के
हल्ला बोल, हल्ला बोल,
अरे आवाज नहीं आई फिर से बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल,
अरे आवाज नहीं आई फिर से बोल,
अरे हल्ला बोल, हल्ला बोल,
अरे गूंजना चाहिए नागपुर सारा,
हल्ला बोल, हल्ला बोल,
अरे गूंजना चाहिए नागपुर सारा,
हल्ला बोल, हल्ला बोल,
अरे हल्ला बोल, हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल,
अरे फिर से बोल, जोर से बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल,
अरे जोर से बोल, फिर से बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल,
अरे जय सेवा का नारा बोल के,
हल्ला बोल, हल्ला बोल,
अरे जय जोहार का नारा बोल के।
हल्ला बोल, हल्ला बोल. सगळ्यांना जय सेवा. आणि ह्यानंतर, अ, प्राध्यापक पत्रुजी नागोशी सर, आपणास विनंती आहे की समोरचं सूत्रसंचालन करावं.
यानंतर आदिवासी गोंडगोवारी जमात संवैधानिक हक्क संघर्ष कृती समितीचे कार्यकारी संयोजक सन्माननीय भगवानभाऊ भोंडे नागपूर यांना मी या ठिकाणी पाचारण करतो की त्यांनी या ठिकाणी आपला मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
सर्वप्रथम तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णवला ज्या शहीद बांधवांनी तुम्ही आमच्या भवितव्यासाठी एकशे चौदा शहीद बांधवांनी आपल्या प्राण गमावले, त्या सर्वांना मी प्रथम अभिवादन करतो. या देशामध्ये ज्या आदिवासी क्रांतिकारी बिरसा मुंडाने क्रांतिकारी क्रांती घडवून आणली, तसे आदिवासी समाजात जन्मलेले बिरसा मुंडा, सरेत किती झाली रयतेच्या दुखाला पार नाही, ये रे शिवबा पुन्हा जन्माला म्यानात उरले तलवार नाही, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि ज्या ज्या महापुरुषांनी तुम्हा आम्हाला लढण्याचे आणि अधिकार मागण्याचे बळ दिले अशा सर्व महापुरुषांना मी त्रिवार अभिवादन करतो. त्याही पेक्षा या सर्व महापुरुषांच्या विचाराला, आचाराला आणि कार्याला ज्या महामानवाने sanvidhan रूपी पुस्तकामध्ये प्रारूप्य देऊन या देशातल्या एकशे चाळीस करोड जनतेचे भाग्य लिहिले अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी सर जमी के लिए जिसके दिलो दिमाग में सम्मान होगा, भारतीय समाज के प्रति जिसके लेखनी में बड़ा अभिमान होगा, भगवान को भी न्याय दिलवा दे ऐसा sanvidhan लिखने वाला सोचो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कितना महान होगा. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. आणि आज तेवीस संघटना एकत्र आणून आदिवासी गोंड गोवारी जमात संविधानिक हक्क संघर्ष कृती समिती maharashtra यांच्या वतीने या महाराष्ट्रातल्या बहिऱ्या सरकारला जागवण्यासाठी आपण एक दिवसीय धरणा आंदोलनाला उपस्थित आहात. आणि या आंदोलनाच्या मंचकावर उपस्थित असलेले maharashtra राज्याचे sanvidhan हक्क समितीचे सचिव सन्माननीय नेवारे साहेब, आमचे संयोजक कैलास भाऊ राऊत, गजानन भाऊ, रुपेश भाऊ, आमच्या महिला भगिनी चचानीताई, सर्वांचे नाव घेता येणार नाही. आणि त्याही पेक्षा मला एक स्वाभिमानाने सांगावं वाटते की मी ज्या जिल्ह्यात काम करतो त्या जिल्ह्यातून या मंचकावर असलेल्या तनुजाताई नागदेवे त्या आमच्या पक्षात पक्षाच्या जिल्हा अध्यक्ष आहेत, पण आमच्या समाजाला ज्या लोकांना सोबत घेऊन आम्हाला समर्थन देण्यासाठी या मंचावर उपस्थित आहेत अशा तनुजाताई नागदेवे. आणि त्याहीपेक्षा ज्या तीन मूर्तींनी तुमच्या आमच्यामध्ये ती ताकद भरली की आम्ही लढल्याने आणि रोडावर उतरल्याने काय होऊ शकते आणि आपल्या परिवाराची पर्वा न करता तुमच्या आमच्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावली होती, असे सचिन भाऊ, किशोर भाऊ आणि चंदन भाऊ त्यांनी सतरा दिवस इथं उपोषण करून या maharashtra सरकारला दाखवलं की आम्ही आपल्या हक्क अधिकारासाठी आपलं प्राण बी देऊ शकतो. या सर्वांना आणि इथं उपस्थित आया बहिणी, माझ्या समाज बांधवांना जय सेवा. मित्रांनो, मी जास्त वेळ घेणार नाही. हा राजकीय मंच नाही, इथं आलेला प्रत्येक समाज बांधव कुठल्या पक्षाचा प्रतिनिधी म्हणून आलेला नाही, कुठल्या संघटनेचा प्रतिनिधी म्हणून आलेला नाही, तर आम्ही आमच्या समाजाच्या न्याय हक्कासाठी, आमच्या येणाऱ्या पिढीच्या न्याय हक्कासाठी इथं मागायसाठी या सरकारला आम्ही इथं आलेलो आहोत. म्हणून आता माझ्या पुढे जे बोलले या maharashtra राज्याचे सचिव सन्माननीय नेवारे साहेब, त्यांनी तुम्हाला विस्तृतरित्या सगळं समजावून सांगितलं. आता आणि त्या विषयावर मी तो विषय घेणार नाही. म्हणून ही न्याय व्यवस्था कैकांची रकेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची फौज झाली. मी माझी व्यथा मांडू कुणापुढे, कारण ही न्यायपालिका भ्रष्टतेने रंगीन झाली. म्हणून या सत्तर वर्षात आमच्या गोंड गोवारी समाजाची अवस्था आज अशी झाली.
मग हे अवस्था अशी करण्याच्या मागचं कारण काय? ही अवस्था निर्माण कर केली कोणी? ही अवस्था आणण्याच्या मागचं कारण काय? या अवस्थेपर्यंत आम्ही पोहोचलो, याला जबाबदार कोण? तर याचा विचार आम्हाला करावा लागेल. आज आम्ही तेवीस नोव्हेंबर ते दोन हजार चोवीस मध्ये आहोत. या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आम्ही न्यायालयाने लढाई लढलो आणि त्यातही इथल्या सरकारने आम्हाला फसवून परत या रोडवर उतरवण्यासाठी मजबूर केलं. मित्रांनो, आज इथं बसलेला प्रत्येक समाज बांधव हा स्वतःसाठी आलेला नाही किंवा हा भगवान भोंडे इथं बोलत आहे म्हणून मी नेता बनण्यासाठी नाही. आज दहा वीस वर्षात तुम्ही आम्ही मरणार आहोत, पण आमच्या येणाऱ्या लेकरा बाळांची ही लढाई आहे. अहो, ज्या समाजात आम्ही एकशे चौदा लोक दिले, नेवारे साहेबांनी सांगितलं सगळे एव्हिडन्स आमच्या बाजूने आहेत. आमचा शिष्टमंडळ इथल्या मुख्यमंत्र्याजवळ बसते, इथल्या उपमुख्यमंत्र्याजवळ बसते, सारच सारा आमच्या बाजूने आहे, तरी maharashtra सरकार आम्हाला न्याय देत नाही, म्हणजेच मरण्यासाठी या महाराष्ट्रात आम्हाला सोडलेलं आहे. मग आता विचार करायचा आहे याला जबाबदार कोण? तर मी तुम्हाला सांगेल, याला जबाबदार मी आणि तुम्ही आम्हीच आहोत. ही ही अवस्था निर्माण करण्याच्या मागे आम्हीच जबाबदार आहोत. का जबाबदार आहोत साहेब? अहो, ज्यांच्या घरचे गेले त्यांना विचारा, ज्यांनी जे सतरा दिवस उपाशी राहिले त्या वहिनींना विचारा, याच ठिकाणी डोळ्यातून आसू पाडत होत्या. मग आम्ही सतरा दिवस बसून सुद्धा या maharashtra सरकारनं फक्त लॉलीपॉप दिलं. दहा मार्च एक दहा मार्चला जी आमची आमचा शिष्टमंडळ मुंबईला इथल्या सीएम सोबत मीटिंग झाली, उपमुख्यमंत्र्यासोबत, त्यांनी आम्हाला दिलं की या सहा महिन्याच्या काळात सगळं तुमचं करण्यात येईल. त्यात प्रामुख्याने मागणी होती की विद्यार्थ्यांसाठी आम्ही विशेष तरतूद करू आणि इथल्या गोंड गोवारी समाजाच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप, ऍडमिशन सारं लागू करू. पण आठ महिने झाले बापांनो, ते लागू केलेली नाही. आता दोन दिवसाच्या नंतर इथली या मार्ग बसवलेली वडणे समिती ती आमच्या मार्फत अहवाल देणार आहे. त्यात शंका निर्माण झाली की त्या ज्या मुख्यमंत्र्याच्या मीटिंगमध्ये जे आम्हाला लिहून दिलं होतं त्यात फक्त हेच होतं की गोंड गोवारी समाजाचेच निवेदन स्वीकारायचे, पण वडणे समितीनं इथल्या सगळ्या आमच्या विरोधी लोकांचे निवेदन स्वीकारले आणि शंका निर्माण झाली. आणि इथं मग आमची संयोजक टीम बसली, मीटिंग घेतली आणि पुढं काय करता येईल यावर विचार केला आणि आज या चार तारखेचा आपण ठिय्या आंदोलन इथे उभा करून आम्ही आज या सरकारला पाच तारखेला आम्ही जो फेब्रुवारीला दाखवला त्याचा दणका इथल्या सरकारनंच नाही तर ज्या उपराजधानीत आहो आपण, ज्या नागपुरात आहो, आजही गोवारी समाजाचा आंदोलनाचा नाव, गोंड गोवारी समाजाच्या आंदोलनाचा नाव निघाला की रोडाने गाडी चालवणारे असं सारे निर्माण होतात की पाच फेब्रुवारीला आमच्यासोबत काय घडलं.
म्हणून मित्रांनो, आम्ही इथं कशासाठी आलो आणि जी अवस्था आमची केली आहे ती अवस्था पण आम्ही सुधरवू शकतो. अहो लाज वाटायला पाहिजे, <clears throat> ज्या विदर्भात, ज्या महाराष्ट्रात एवढा मोठा गोंड गोवारी समाज आहे, आम्हाला नेते म्हणून मिरवायला लाज वाटायला पाहिजे. आमचे ग्रामपंचायतचे सदस्य डिस्क्वालिफाईड झाले, आमचे जिल्हा परिषदचे सदस्य डिस्क्वालिफाईड झाले, आमचे पंचायत समितीचा सदस्य, पंचायत समितीचा सभापती डिस्क्वालिफाईड झाला, आमचे नोकरीवर लागलेले पोरं डिस्क्वालिफाईड झाले. मग आम्हाला लाज वाटायला पाहिजे की या सत्तर वर्षात आम्ही समाजाला काही देऊ शकलो नाही, तर आम्ही इथं फक्त काय करायला आलो? इथं कोण्या पक्षाचा प्रतिनिधित्व करायला आलेलो नाही, कुठल्या संघटनेचा प्रतिनिधित्व करायला आलो नाही, तर इथं आम्ही आमच्या समाजाचा प्रतिनिधित्व करायला आलो. मागने से भीक मिलते, छीनने से अधिकार. म्हणून आम्ही आता भीक मागायची नाही, आम्हाला अधिकार घ्यायचा आहे. आणि तोही अधिकार कोणता, तर संविधानामध्ये तरतूद केलेला अधिकार आम्हाला पाहिजे. आम्ही या सरकारला भीक मागत नाही. अहो काय या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, त्याला माहित नाही का? त्यांना समजत नाही का? अहो केंद्रात मंत्री आहे जे नितीन गडकरी, या गोवारी गोंड गोवाऱ्यासोबत काय झालं त्यांना माहित नाही का? अहो लाडकी बहीण योजनेचा एका रात्रीमध्ये तुम्ही याप जाहीर करता, पण या समाजाचे एकशे चौदा लोक देऊन चाळीस वर्ष झाले तुम्ही आम्हाला न्याय देत नाही. काय तुमची ही सरकार? अहो हाच तो गोवारी समाज तेवीस नोव्हेंबर एकोणीसला चौऱ्याण्णव ला हत्याकांड झाला, एकशे चौदा बांधव आमचे शहीद झाले आणि फडणवीस साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब या गोवारी समाजाने शहाण्णव मध्ये या महाराष्ट्रात तुमचा शिवसेनेचा झेंडा आणि या बीजेपीची सत्ता आणली. मग तुम्हाला लाज कशी वाटत नाही की चाळीस वर्षे होऊन सुद्धा तुम्ही आम्हाला न्याय आणि आमचे हाऊसमध्ये मांडत नाही? मग आम्हाला प्रश्न विचारायला पाहिजे, आम्हाला ते दम आमच्यामध्ये दम आला पाहिजे. आम्ही सांगतो, आम्ही त्या आदिवासी समाजातले, आदिवासी की ताकद से पूरा ब्रह्मांड डोलता है, ये मैं नहीं मेरे समाज का इतिहास बोलता है. कैसे मैं झुक जाऊं, मैं उस शौर्य की कौम हूं, दुश्मन की रूह को जिंदा जला दे वो आदिवासी की औलाद हूं. मग ती आदिवासीची औलाद गेली कुठे? मग तो आदिवासीचा आमच्यातला रक्त गेला कुठे? मग आता आम्ही तो रक्त गरम केलेला आहे. आम्ही चौदा चौदा डिसेंबर सॉरी चौदा डिसेंबरला लाखो लोकांच्या लोकात मोर्चा काढला. कैलास भाऊ होते इथं बसलेले सगळे, आम्ही डेलिगेशन मध्ये होतो. इथला आदिवासी मंत्री मला निवेदन द्या म्हणे, कैलास भाऊने ठामपणे सांगितलं, गावित साहेब तुम्हाला निमित्त निवेदन आम्ही देणार नाही, आमची भेट ही मुख्यमंत्र्यासोबत व्हायला पाहिजे. आणि पहिली मीटिंग तिथं शासनासोबत लागली आणि तिथून या समाजाची, अहो तरीही आम्हाला जानेवारीपर्यंत वेळ दिली होती, ऐकलं नाही. सव्वीस जानेवारीतून आम्ही उपोषणाला बसलो. अहो सतरा दिवस आपला जीव द्यायला तयार झालो, त्यानंतर तुम्ही सहा महिने दिले. अहो सहा महिन्याचे आठ महिने झाले, मग आमच्या मुलाबाळांनी जाव कुठं, आम्ही कराव काय, हा प्रश्न विचारायचा हिंमत आमच्यात पाहिजे. मित्रांनो, मी सांगितलं, जे समस्या जर आम्ही निर्माण केलेली आहे तिचा समाधानही आमच्या जवळ आहे. जेव्हा आम्ही नागपूर जाम करू शकतो तर आम्ही या महाराष्ट्राचा सदन सुद्धा जाम करू शकतो. आणि आता ही गोष्ट लक्षात आणायला पाहिजे या चाळीस वर्षात आम्हाला न्याय का मिळाला नाही? सर्वच सांगतात, इथला मुख्यमंत्री सांगतो, इथला गृहमंत्री सांगतो, अहो गोंड गोवारी समाजचा मुद्दा आम्ही टेबलवर आणतो, पण इथले आदिवासी आमदार तुमच्या मुद्द्याला विरोध करतात. मग आता तुम्हाला मी प्रश्न विचारतो, या चाळीस वर्षात झक मारल्या का? ज्या ज्या विधानसभेमध्ये चाळीस ते पन्नास हजार गोंड गोवारीचा वोटिंग आहे, तर चाळीस वर्षात एकही गोवारी गोंड गोवारी समाजचा तुम्ही आमदार देऊ शकलात नाही, तर मग आपण केलं काय? म्हणजे समस्याच्या ही जड आम्हीच आहो, समस्याही निर्माण केली असती. जर आम्ही आपल्यातला आपला भाऊ, आपली बहीण, आपला काका, आपला चुलता या महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून पाठवला असता, तर आज तो या समाजाचा हाऊसमध्ये प्रश्न मांडून आमचा प्रश्न मार्गी लावला असता. मग मित्रांनो, आता झालं गेलं, खूप झालं. आज आम्ही लास्ट स्टेपवर आहोत, तुम्ही आम्ही लास्ट स्टेपवर आहोत आणि ही लढाई आता आम्ही तीव्र केली. यामध्ये ही सम-, समाजाची लढाई आहे, हे कुठल्या नेत्याची कोणाची नाही, ही आमच्या समाजाची लढाई आहे. आणि त्या लढाईमध्ये एकदम क्रांतिकारी पावर ज्या तीन मूर्तींना आता आणलेला आहे, हा पावर आम्हाला कुठेही कमी होऊ देता कामा नये. आम्ही, आम्ही अनालिसिस केल्यानंतर ज्या बत्तीस विधानसभेमधून आम्ही येतो, त्या बत्तीस विधानसभेमध्ये एका एका विधानसभेमध्ये हा गोंड गोवारी समाज चाळीस ते पन्नास हजार असा अशा संख्येने आणि वोटरने आम्ही आहोत. आणि दोन महिन्याने या महाराष्ट्राची विधानसभेचे विलक्षण आहे. दोन महिने समस्याची हाल म्हणजे हा एकच, आमचे सगळे लोक लागलेले आहे, अभ्यास टीम अभ्यास करत आहे, आमचे, अ, नेते लोक डेलिगेशन डेलिगेशन आणि त्यांचे सगळे डायलॉग करत आहे. पण येणाऱ्या या दोन महिन्यात आम्हाला पुन्हा पुन्हा आम्हाला घुमवण्यात येईल, आता काहीतरी काढण्यात येईल आणि दोन महिने झाल्यानंतर आम्ही परत साहेब पाच वर्ष मागं जाऊन, म्हणून माझ्या माय बापांनो तुमचे पाय पकडून विनंती आहे, तुमच्या तुम्ही म्हणाल ते आम्ही करायला तयार आहोत, पण येणाऱ्या दोन महिन्याच्या विधानसभेमध्ये आ, त्या विधानसभेत आमचाच माणूस हा आमदारकीसाठी उभा पाहिजे, आमच्याच माणसाला आम्ही वोटिंग केलं पाहिजे आणि त्या माणसाला महाराष्ट्राच्या सदनमध्ये पाठवून या गोंड गोवारी समाजाचा प्रश्न त्याला मांडल आणि मांडल आणि तो लाजे लटकेसाठी तर मांडल हो, म्हणून तो पळणार नाही. आम्ही उपोषण केलो, महाराष्ट्रातले पुरेच नेते आले होते, पुरेच आमदार आले होते आणि जसा आमचा उपोषण संपला एकही आमदार आतापर्यंत खोकलला नाही किंवा एकही आमदारांनी आमची आ-, पावसाळी अधिवेशनामध्ये बाजू धरून मांडलेली नाही. म्हणजे याच्यावरून कळते की कोणीही आमच्या बाजूने नाही, कोणीही आमचा प्रश्न सोडवण्यास तयार नाही आहे. म्हणून आता हाऊसमध्ये घुसून आम्हालाच आमचा प्रश्न सोडवायचा आहे. म्हणून मित्रांनो, आजचा जो आंदोलन आहे, आम्ही संविधानरित्या शांतिप्रिय आंदोलन केलेलं आहे. जर इथल्या maharashtra सरकारनं या दोन दिवसात ते केलं नाही तर परत इतिहासाची पुनरावृत्ती होईल आणि पाच फेब्रुवारीला जो या नागपुरात आम्ही घडवलं ते या इथं घडवणार नाही, तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरावर जाऊन घडवू आणि त्यांना सांगू की आता गोंड गोवारी समाजाचा प्रश्न मार्गी लावा तरच आम्ही नागपुरातून जाऊ, अन्यथा आम्ही जाणार नाही. म्हणून मित्रांनो, या आंदोलनाला आणि समाजाची जी आपण वज्रमूठ बांधली, तेवीस संघटनांनी वज्रमूठ बांधून आदिवासी गोंड गोवारी जमात संविधानिक संघर्ष कृती समिती आपण निर्माण केली. त्याचप्रमाणे आम्हाला जाऊन आपापल्या याच्यात वज्रमूठ बांधून आम्हाला आमच्या समाजाची वज्रमूठ बांधून या maharashtraत पुन्हा क्रांती घेऊन उठायचं आहे. कारण या देशात होते कसं की मागणीचे मी आधीच सांगितलं, आम्हाला सांगतात व्यवस्था परिवर्तन, भिकाऱ्याला भीक देणं म्हणजे परिवर्तन होत नाही. भिकाऱ्याला भीक मागण्याचीच वेळ येऊ नये अशी व्यवस्था निर्माण करणे म्हणजे परिवर्तन होते. आणि ती व्यवस्था इथली maharashtra सरकार या गोंडगोवारी समाजासाठी करणार नाही, ना करत आहे ना भविष्यात करणार. म्हणून आम्हाला आता इथली maharashtraचा राजकारण आपल्या हातात घेऊन maharashtraच्या हाऊसमध्ये सगळ्या बत्तीस विधानसभेमधून कमीत कमी दहा गोवाऱ्याचे आमदार पाठवल्याशिवाय आमच्याजवळ पर्याय नाही. आणि ते दहा आमदार जसे ते सव्वीस आमदार आदिवासींचे त्यांच्या हक्कासाठी लढतात, ते दहा आमदार आमच्या हक्क अधिकारासाठी लढतील आणि आम्हाला न्याय मागून देतील. परत तुम्हाला सांगू इच्छितो की आपण जर या दोन दिवसात काही केलं नाही तर आपल्या समितीने संयोजक लोकांनी ठरवलं की सात तारखेपासून परत या ठिकाणी आपल्याला उपोषणाला बसायचं आहे आणि तो संविधिक संविधानिकरित्या उपोषण करायचं आहे. यामध्ये मी आजच्या या क्षणी एवढंच सांगतो, इथेच थांबतो. जय सेवा, जय भीम.